आणि लोकप्रिय उमेदवार सदानंद उर्फ बबन हळदिवे यांची निवडणूक निशाणी आहे सदानंद उर्फ बबन हळदिवे यांची निवडणूक निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. त्याचप्रमाणे फोंडा पंचायत अधिकृत उमेदवार आहे पवन प्रकाश भालेकर यांची निवडणूक निशाणी आहे कमळ. कमळ निशाणी समोरील बटन दाबून महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. कमळ आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे बबन हळदिवे यांची निवडणूक निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. प्रकाश भालेकर हे अधिकृत उमेदवार आहेत. पवन प्रकाश भालेकर धनुष्यबाण आणि कमळ या दोन्ही. प्रिय मतदार बंधू भगिनींना विनम्र आवाहन. आणि लोकप्रिय उमेदवार सदानंद उर्फ बबन हळदिवे यांची कुशल नेतृत्व, बुलंद कर्तृत्व, विकासाची दूरदृष्टी असलेला सर्वसामान्यांच्या प्रश्नांचा बुलंद प्रिय मतदार बंधू भगिनींना विनम्र प्रश्नांचा बुलंद आवाज म्हणजे सदानंद उर्फ बबन हळदिवे. ध्यानात ठेवा, शिवसेना भाजप महायुतीचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सदानंद उर्फ बबन हळदिवे यांची.
मामा हळदिवे यांच्या फोंडाघाटमध्ये आपण या रॅलीत सहभागी झालात, काय वातावरण आहे?
वातावरण खूप छान आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे महायुतीचा विजय होणार आणि मामा 101% पूर्ण बहुमताने निवडून येणार. तसेच बाहेर आपले पवन भालेराव ते बी निवडून येणार आणि आमच्या रोहे गोंसाई PI वाघेचे उमेदवार मानसी मराठे ते बी कमळाच्या चिन्हावरती 100% निवडून येणार. आनंद आहे आम्हाला.
एवढी मोठी रॅली दिसते, तुम्ही देखील ह्या सहभागी झाला आहे, तुमचा उत्साह देखील कमी होत आहे, अशा परिस्थितीत उत्साह दिसतोय.
खूप आनंद, हो आनंद वाटतो, कारण काय उमेदवार बी तसेच आहेत, छान आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या घराघरांनी पोचही माणसं आहेत. आणि बबन मामा तर आमचे लाडके मामा आहेत, तर विषयच येत नाही. ते कुठे भेटले तर हवं काय भास्कर कसं आहे हे, आणि हे सगळे उमेदवार आपले घर टू घर आहे, तर काय अडचण नाही. आणि महायुतीचा विजय होणार.
फोंडाघाटमध्ये आता ही रॅली सुरू आहे, म्हणजे भाजप आणि शिवसेनेचे युतीचा उमेदवार आहे, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार जे मामा हळदिवे आहेत आणि यांच्या प्रचारासाठी ही एकंदरीत रॅली सुरू आहे. मामा, आता रॅली दिसते, मोठा प्रतिसाद देखील मिळतोय, एकंदरीत काय सांगाल?
नाही, काय सांगण्यासारखं आता शिल्लकच राहिलं नाही आहे, कारण हा जनसागर तुम्ही बघताय, ह्या जनसागरांच्या मनाने तुम्ही विचार करा काय होईल पुढे. आता मी निवडून आलोच आहे, आम्ही तिन्ही सीट, पण लीड कसं 3-3.5 हजार 4 हजारापर्यंत कसं जातं हाच आमचा पर्याय आहे. आणि निवडून आम्ही आलेलो आहेत, आमची काळजी करण्याची कोणालाही गरज नाही आणि विरोधकांनाही नाही. हा तुम्हाला जनसागर दिसतोय, हीच मायबाप सरकार, हीच जनता आणि हेच आमचे लोक आणि हेच आमचे उमेदवार.
लहानापासून ते आता बघतोय की सर्वच महिला मंडळी असेल, ज्येष्ठपर्यंत तुमच्या प्रचारात सहभागी झाले आहेत.
हा माया प्रेम त्याच्यामुळे जे झाले लहानपणापासून, पण आम्ही गोरगरीब जनतेची माणसं आहोत. आतापर्यंत जवळजवळ 35 वर्ष हे जे सगळं केलं गोरगरीब जनतेसाठी केलेलं आहे, त्यामुळे हे सगळे उमेदवार आहेत. मी आहे तो आहेत, मानसी मराठे आहेत ते आहेत, प्रवीण आमचे भालेकर आहेत ते आहेत, हे जनतेचे उमेदवार आहेत. हा.
साहेब, एकंदरीत हा उमेदवार शिवसेनेचा आहे, एकंदरीत काय सांगाल? आता ती प्रचार रॅली सुरू आहे.
हा युतीमध्ये शिवसेना भाजपची युती झाली, त्या शिवसेना भाजपच्या युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटली आणि त्याच्यामुळे हा उमेदवार जिल्हा परिषदला शिवसेनेचे बबन हळदिवे आहेत, त्या पंचायत समितीमध्ये मानसी मराठे आहेत आणि दुसरे भाजपचे आपले पवन भालेकर आहेत, असे 3 उमेदवार आहेत.
एकंदरीत आपण बघितलं तर राणेंचा बालेकिल्ला हा फोंडाघाट समजला जातो. राणेंनी सर्व पदं दिलेली आहेत आणि आता मोठी विजयाची रॅली एकंदरीत असं म्हणाले मामा, काय ते परिस्थिती?
100% राणेसाहेबांना जसं अपेक्षित आहे, म्हणजे आपले माजी मुख्यमंत्री नारायण राणे असतील, आमचे विद्यमान आमदार आणि सर्वांचे लाडके निलेश राणे असतील, आता सध्या विद्यमान पालकमंत्री नितेश राणे असतील आणि आमचे सर्व दीपकभाई केसरकर असतील, उदय सामंत असतील, यांना अभिप्रेत असा हा विधानसभेतून ह्या जिल्हा परिषदेतून अपेक्षित असा लीडचा उमेदवार आमचा निवडून येईल.
निश्चितच. मराठा मॅडम, तुम्ही देखील या उमेदवार, महिला मंडळी खूप आहेत, काय सांगाल?
महिला मंडळी अगदी म्हणजे इतक्या उत्स्फूर्तपणे त्यांचा सहभाग आहे की त्यांना सांगायला लागत नाहीये आणि इतका त्यांचा जो जोश आहे, त्यांचा उत्साह आहे, त्याच्यामुळे आम्हाला हा आमचा एक आत्मविश्वास वाढलाय की विजय नक्कीच आहे.
भालेकर, तुमच्या प्रचारासाठी आता सध्या गावोगाव सध्या कार्यकर्ते आले.
हो, एवढी तरुण पिढी बघून तुम्हाला जसं आता समजलंच असेल की एवढे प्रचार यंत्रणा किंवा एवढे कार्यकर्ते जर माझ्या मागे आहेत, तर त्या दिवशी बोलल्याप्रमाणे 3700चं जरी आमचं लीड होतं, म्हणजे हे होतं आमचं मताधिक्य मिळालं, त्यापेक्षाही जास्त आम्ही लीडने आम्ही निवडून येऊ.
निश्चितच महायुतीचे उमेदवार आहेत ते सर्व निवडून येऊ अशी अपेक्षा आता त्यांनी व्यक्त केली आहे. लीड जास्तीत जास्त मिळावं असं देखील त्यांनी सांगितलं आहे. आपण बघतोय की लहान मुलं असेल, मोठी थोर माणसं असेल देखील या प्रचारामध्ये एकंदरीत सहभागी झालेले आहेत. डोअर टू डोअर, दुकान असेल, घर असेल, या ठिकाणी जाऊन प्रचार करतात. एकंदरीत महिला मंडळी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहे आणि शेकडो माणसं या रॅलीमध्ये एकंदरीत आता या प्रचार फेरीच्या सहभागी झालेले दिसत आहेत आणि विजयाची रॅली असं देखील आता उमेदवार सांगतात. त्यामुळे एकंदरीत फोंडाघाटमध्ये बघितलं तर महायुतीचं वातावरण आहे आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत ते मामा हळदिवे यांचा विजय निश्चित आहे असं एकंदरीत आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमका आता निवडणुकीमध्ये काय होतं हे देखील आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुतडे, kokansad live, Kankavli.
पक्षाचे कार्यतत्पर आणि लोकप्रिय उमेदवार सदानंद हळदिवे.